स्वप्नामध्ये महादेव दिसणे किंवा येणे याचे काय शुभ संकेत आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. स्वप्नात किंवा स्वप्नामध्ये महादेव येणं किंवा दिसणं हे नुसतं योगायोग नसतो. कधी तुम्हाला एक महादेवाची पिंड स्वरूपात दिसणे, कधी भोलेनाथ धुनीमधून प्रगटतात, कधी एखाद्या नदीच्या काठी एखादं मंद प्रकाश असलेलं दर्शन महादेवाचं होतं. पण हे स्वप्न का येतं, याचा अर्थ काय? हे काहीतरी सुचवतंय, काहीतरी तुमच्या जीवनामध्ये बदल होणार आहे तुमच्या जीवनात. आज आपण जाणून घेणार आहोत स्वप्नात आलेल्या महादेवांचे हे 7 संकेत, जे तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या वळणावर एक नवीन दिशा दाखवतात. चला तर मग सुरुवात करूया महादेवांचं पडलेलं स्वप्नांचं आध्यात्मिक महत्त्व. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. स्वप्न ही आपल्या चेतन अवचेतन मनाची दारे उघडणारी एक अद्भुत खिडकी आहे. पुराणामध्ये आणि शास्त्रामध्ये स्वप्नांना दैवी संकेत मानले गेले आहेत. विशेषतः महादेव म्हणजेच भोलेनाथ जर तुमच्या स्वप्नामध्ये आले तर त्याचा अर्थ आयुष्यात काहीतरी तुमच्या खूप मोठं होणार आहे असा असतो. महादेव हे संहार आणि परिवर्तनाचे देव आहेत. ते जेव्हा तुमच्या स्वप्नात दिसतात किंवा तुम्हाला दर्शन देतात स्वप्नामध्ये, तेव्हा ते तुमच्या आतल्या घडामोडीशी आणि भविष्यातील प्रसंगाशी जोडलेले असतात. हे संकेत लक्षात घेणं म्हणजेच आपल्या जीवनाचं रक्षण करणं हे देखील आहे. महादेव स्वप्नात दिसणे, त्यातील स्वप्न प्रकार 1, महादेव शिवलिंगाच्या रूपात दिसणं. जर स्वप्नामध्ये तुम्हाला महादेव एक शिवलिंग म्हणजेच महादेवाची पिंड दिसली तर तेही एखाद्या मंद प्रकाशात किंवा शांततेत, तर हे एक अत्यंत Subh Sanket आहे. तुमचं आयुष्य सध्या जिथे अडकलं आहे तिथे लवकरच गती मिळणार आहे. हे मनशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे. अनेकदा अशा स्वप्नानंतर एखाद्या अडकलेल्या कामात प्रगती होते किंवा एखाद्या आजारातून बरे होण्याचा आरंभ होतो. तर तुम्हाला देखील असंच एखादं स्वप्न जर शिवलिंग स्वप्नामध्ये आलं असेल तर हे Subh Sanket आहे समजा. स्वप्न प्रकार 2, महादेव रुद्ररूपात स्वप्नामध्ये दिसणं.
जर महादेव रुद्ररूपात अग्नीने घेरलेले, त्रिनेत्र उघडलेले असं तुम्हाला स्वप्नामध्ये दर्शन देत असतील तर हे एक सावध करणारा इशारा आहे. हे स्वप्न सांगतं की तुमचं आयुष्य चुकीच्या दिशेने चाललं आहे किंवा कर्मदोष निर्माण झाला आहे. अशा वेळी तुम्ही कर्म सुधारावं, रुद्राभिषेक करावा आणि सध्याच्या काळात ओम नमः शिवायचा तुम्ही दररोज नित्यनियमाने हा जप करावा. अत्यंत महत्त्वाचं स्वप्न प्रकार 3, महादेव तुम्हाला काहीतरी देताना स्वप्नामध्ये दिसणं किंवा दिसत असतील तर. जर स्वप्नात महादेव तुम्हाला कोणती तरी वस्तू देत आहेत, जसे की डमरू, त्रिशूळ, राख, फुलं, बेलपत्र, तर हे खूप मोठं आशीर्वादाचं चिन्ह आहे. हे स्वप्न तुम्हाला सांगतं आहे की तुमच्या प्रयत्नांना आता दैवी पाठिंबा मिळणार आहे. जिथे सगळं अडून गेलं होतं तिथे अचानक मार्ग मोकळा होतो. तर तुम्हाला पण असंच स्वप्न पडलं असेल तर तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण की हे खूप शुभ स्वप्न आहे. स्वप्न प्रकार 4, महादेव ध्यान करताना स्वप्नात दिसणं. स्वप्नात महादेव शांत बसलेले दिसणं किंवा ध्यानात मग्न असलेले दिसणं हे तुमचं आत्मदर्शनाचं आणि आध्यात्मिक प्रगतीचे संकेत आहेत. तुमचं मन खूप अस्वस्थ असेल, पण लवकरच अंतरात्मा शांत होणार आहे. असा काळ म्हणजे आपल्या गरजा कमी करून समाधानात आयुष्य जगण्याचा काळ आहे. हे स्वप्न येणं म्हणजे आयुष्यातील अडथळे, अडचणी, त्रास तुमचं काही वाईट न करता तुमच्या आयुष्यातून शांतपणे निघून जातील हा एक संकेत आहे. स्वप्न प्रकार 5, महादेव स्वप्नामध्ये नृत्य करताना दिसणं. जर स्वप्नात महादेव तांडव करताना दिसले तर ही चिन्हे असतात की जुनी गोष्ट संपणार आहे आणि नवीन काहीतरी सुरू तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. तुमच्या जीवनातील नकारात्मकता, चुकीची नाती, चुकीच्या सवयी हे सगळं लवकरच संपेल. पण यासाठी तुमचं मन सज्ज असायला हवं. हे स्वप्न अनेकदा जीवनात मोठ्या निर्णयाच्या आधी येतं. जर तुम्हाला देखील असंच स्वप्न पडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. स्वप्न प्रकार 6, महादेव मंदिरात दर्शन देतात. जर स्वप्नात तुम्ही एखाद्या मंदिरात जात असाल आणि तिथे महादेव तुम्हाला दर्शन देतात हे स्वप्न पडले असेल तर हे संकेत असतात की तुमचं दैवी संरक्षण सुरू झालं आहे. हे स्वप्न विशेषतः ज्यांचं मन खूप काळापासून तणावात आहे, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये ताणतणाव आहे, त्यांना येतं. तुम्ही मार्ग शोधत असाल तेव्हा देव स्वतः तुमच्यासाठी पुढाकार घेतो. महादेव स्वप्नामध्ये येणे यातील स्वप्न प्रकार 7. महादेव काही न बोलता फक्त तुमच्याकडे बघतात. हे सर्वात प्रभावी आणि खोल संकेत असतात. जर तुम्हाला पण असं स्वप्न पडत असेल तर अजिबात घाबरू नका. हे स्वप्न तुम्हाला स्वतःकडे पाहायला लावणारं असतं. तुम्ही आयुष्यात एखाद्या चुकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असाल तर महादेव असं मौन दर्शन देतात. हे तुम्हाला आत्मपरीक्षण करायला सांगतं. ते तुमच्या जवळ आहेत, पण तुमचं मन अजून सज्ज नाही. तर हा एक देखील महादेव स्वप्नात येऊन तुम्हाला संकेत देत असतात. स्वप्नातील महादेवांचं दर्शन हे फक्त इंद्रियाचं नव्हे तर आत्म्याशी जोडलेलं संकेत आहे. या स्वप्नाकडे दुर्लक्ष न करता आपल्या जीवनात काय बदलायला हवं हे स्वतःलाच विचारावं. महादेव दर्शन म्हणजे कायमस्वरूपी तुमच्यासोबत असलेलं एक दिव्य मार्गदर्शन आहे असं देखील तुम्ही समजू शकता. जर तुम्हालाही असं स्वप्न पडलं असेल तर इथं कमेंटमध्ये तुम्ही नक्की लिहा आणि हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. महादेवांची कृपा तुमच्यावर कधीही होऊ शकते किंवा येऊ शकते, पण तिचं स्वागत करण्यासाठी तुमचं मन तयार आहे का? हर हर महादेव. असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Mangal या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.